नमस्कार मी आहे आज उमेश उमेशनगर डोंबोली पश्चिम येथे आहे आणि आज सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीद्वारे माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जे गरजू विद्यार्थ्यांना मोफत वाया वाटप दिलं जातं ते आज सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीच्या वतीने त्यांच्या माध्यमातून आज इथे उमेशनगर वासियांना इतर गरजू विद्यार्थ्यांना आज मोफत वया वाटपाचा हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे माझ्यासोबत पदाधिकारी उभे आहेत दळवी साहेब विद्याधर दळवी साहेब आहेत काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल आपण आज या ठिकाणी सिद्धुकरीचा उत्सव जमिनीच्या वतीने गेली पंधरा वर्ष सन्मान्य नामदार महाराष्ट्राचे मंत्री रवींद्रसाहेब चव्हाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी या विद्यार्थ्यांना दरित करून विद्यार्थ्यांना वया वाटपाचा कार्यक्रम इथे या ठिकाणी केला जातो साहेबांचा एक उद्देश आहे की आपल्या या डोंबिवलीसारख्या प्रगत शहरामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण शैक्षणिक रीत शैक्षणिक शिक्षा शिक्षण क्रीडा क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपले डोंबिवलीचे विद्यार्थी प्रगतीपथावर जायला पाहिजे आणि या भावनेतून हे त्यांनी या संपूर्ण विद्यार्थ्यांना वाया वाटपाचा असो किंवा पुस्तकांचा कार्यक्रम असो इतर काही सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये वा वाटपाचा कार्यक्रम होतो चांगल्या प्रकारे त्या या ठिकाणी या डोंगोलीचं ते लोक सेवा करत आहेत आणि आमचं मंडळ तेवढंच त्यांना त्या याच्यातून सहकार्य करतं की आमच्या अरविंद चव्हाण साहेब आपले जे काय चांगल्या प्रकारे कार्य करतात त्यांना त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहून संपूर्ण जो विद्यार्थ्यांना वाया वाटाचा कार्यक्रम आहे किंवा इतर कोणतेही कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम असू दे मंडळाचा किंवा इतर कोणताही कार्यक्रम असू दे त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी सहकार्य केलेलं आहे आणि याही पुढे ते आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करतील आणि या डोंगरी विद्यार्थ्यांना चांगलं घडवण्याचं काम जे काय त्यांनी हाती आहे ते त्या आम्ही त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना त्यांचं आम्ही स्वागत करतो अभिनंदन करतो काय तुम्ही काय सांगाल येथील हे जे आपले विद्यार्थी दळवे दर वर्षाला हे वया वाटप माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून दिलेल्या ज्या वायवाटप आहे ते या आपल्या सिंधुदुर्ग जिल्हत्सव समितीच्या वतीने दरवर्षी आयोजित करतात याबद्दल तुमचं त्यांच्याबद्दलचं मत काय हे बघा रवींद्र चव्हाण साहेब आमचे सिंधुदुर्गाचे आहेत मी बी सिंधुदुर्गाचं आहे वैभवडी तालुका आपलं नाव सांगा माझा विठ्ठल घाट माझा बी वैभवडी तालुका आहे सिंधुदुर्ग जिल्हा रवींद्र चव्हाण हे आमचे पहिल्यापासून नेते आहेत किंवा आमचे मंत्री आहेत ह्या आमच्या कल्याण डोंबोलीमध्ये सगळ्यांना सहकार्य करतात चांगल्या पद्धतीने बोलतात कुठल्या कार्य सुद्धा आम्ही आमंत्रण केलं तर चुकवत नाही अशा गोष्टी बऱ्याच त्यांच्या आमच्या लक्षात आहेत आणि आम्हाला ते काही विसरलं नाही आम्ही त्यांना विसरू शकत नाही आणि हे आमचे साहेब हे सोशल वर्करचं करता काम करतात हे वाटप त्यांच्या आता दिलेलं आहे रवींद्र मत मात्रे माध्यम माध्यमातून ते दुणी, दुणी तर ते दवी दवीसाहेब आमच्या नाक्यावर या करतात उमेशनगरच्या बरीच वर्ष झाली आहे चालू आहे प्रोग्राम लोकांचा सहकार बी चांगला आहे आणि सर्व काही व्यवस्थित आहे असंच आमच्यावरती रवींद्र जवानांनी लक्ष ठेवावा आणि आम्ही बी त्यांच्यावरती लक्ष ठेवणार हे शंभर टक्के तर अशा पद्धतीने या वयोवटपाचा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे आणि

कार्यक्रमाचा काय सांगाल या या वाटप आता तुम्हाला ओया मिळाले त्याबद्दल काय सांगाल आनंद आपण कुठे राहिला कुठे नाव सांगा आपलं वाड्यात गरीबाच्या गरीबाच्या वाड्यात नाव आपलं